गुडघ्यामध्ये इतका त्रास होता का आपण चालणं फिरणं होत होत होता, शिडी चढणं नाही, उतरणं नाही होत होतं.
हां.
आज चार पाच वेळा आलो.
हम्म.
आज पाचवा वेळा पाचव्या वेळामध्ये आता जिनाही चढून राहिलो, उतरून बी राहिलो आणि घुटण्याची सुजन बी उतरली.
हां. पाय किती फोल्ड होत होता पहिले?
कुठं होतच नव्हता, मोडतच नव्हता.
मोड. आता मोडा पाय.
ह्या का पूर्ण
पहिले किती जाय?
काहीच नाही, हिंमतच नाही होता, बस झालं एवढं.
पहिले एवढाच जाय नाही?
हम्म.
आणि आता एवढा करून दाखवा पुन्हा. अरे वा, एक नंबर. किती वर्षापासून होता?
हा, तीन वर्षापासून आहे.
तीन वर्षापासून आहे.
हम्म.
की पाच दिवसात बरे झाले तुम्ही?
हम्म.
अरे वा. खाली ठेवा पाय. ढिला ठेवायचा पाय, ढिला ठेवा का?
हो.
लूज ठेवा पाय, ढिला ठेवा.
लूज किया, लूज
दिलाच आहे.
तसा नाही पा.
हं.
समजा मी इकडे असं करतो ना, हा ढिला झाला.
हा.
ज्या इकडे असं करता तुम्ही टाईट करून राहिले, तसं टाईट नाही करायचं, पूर्ण ढिला ठेवा.
अच्छा.
ह्या पाय असा ओढायचा आहे, ठीक आहे?
हो हो.
झटका मारायचा तुम्हाला. घ्या. हा, पुन्हा पुन्हा.
फोन आ रहा है ललित जी.
झालं.
अरे.
दीर्घ लांब श्वास घ्या. सोडा. बस. पुन्हा घ्या. सोडा.
बाप, साला उंगल्यात बहुत दर्द देते है.
सोडा. पुन्हा सोडा. घ्या. सोडा.
या दोन या बस.